महाविकास आघाडीनं देखील पुण्याचा उमेदवारांचा जाहीर केलेला आहे. ही रणधुमाळी चालू असताना आता मी एका विशिष्ट खास बाबीकरता आपल्या सर्वांना इथं निमंत्रित केलेलं आहे. काल याच विषयावर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये अत्यंत महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स झाली. महत्त्वाचे याचं कारण एका वेळेला प्रेस कॉन्फरन्सला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या समवेत स्वतः माजी अध्यक्षा सोनियाजी गांधी आणि माजी अध्यक्ष राहुल गांधी एका वेळेला या प्रेसला उपस्थित होते. म्हणजे काँग्रेस पक्षाकरता आणि देशाच्या लोकशाहीकरता हा किती महत्त्वाचा विषय आहे ते पहिल्यांदा मी नमूद करू इच्छितो. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातल्या कायद्याप्रमाणे, आयकर कायद्याप्रमाणे आणि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट, जनप्रतिनिधित्व कायद्याच्या नुसार कुठल्याही नोंदणीकृत राष्ट्रीय पक्षाला आपल्या उत्पन्नावर आयकर भरावा लागत नाही. त्यांना आयकर भरण्यातून सूट दिली जाते, त्यांना एक्झम्पशन मिळतं. हा देशाचा कायदा आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नोंदणीकृत पक्षाचं कर्तव्य असतं की आपले वर्षाखेरचे सगळे लेखे जोखे, सगळे ताळेबंद हे निवडणूक आयोगाला सादर करावे लागतात. त्याप्रमाणे सगळे राष्ट्रीयकृत राष्ट्रीय पातळीवरती अधिकृत पक्ष हे करतात. काँग्रेस पक्ष तर निश्चितच करत होता, कारण देशातला एक मोठा पक्ष आहे. अचानक फेब्रुवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला आयकर विभागाकडून काँग्रेस पक्षाला एक नोटीस आली की एकोणीस दोन हजार सतरा अठराच्या फायनान्शियल इयरमध्ये काँग्रेस पक्षाला काही देणग्या मिळाल्या होत्या. त्या देणग्या रोख रकमेच्या स्वरूपात होत्या. त्याची माहिती ही वेळेत काँग्रेस पक्षाकडून आयकर खात्याला दिली गेली नाही. एक आठवड्याचा उशीर झाला होता. आता ही देणगी का आली, तर केरळमध्ये काही अपघात वगैरे घडला होता, पुराची काही परिस्थिती होती आणि काँग्रेस पक्षाने आपल्या खासदारांना एक महिन्याचा निधी पक्षाला द्या, तो पक्षाकडून तो केरळला पाठवला जाईल, अशा प्रकारे विनंती होती. बहुतेक खासदार चेकनी किंवा अकाउंटमधून ते पैसे देतात, पण काही जण कोणी गाडी खरेदी केलेली असते, कोणी घराचा हप्ता असतो, म्हणून ई एम आयमध्ये त्यांची अधिकृत वेतनाची रक्कम निघून जाते, म्हणून ते शेतीच्या उत्पन्नातून इतर उत्पन्नातून पैसे भरतात. काही जणांनी ते पैसे रोखीने भरले. आता हे एकूण रोखीने भरलेले पैसे सतरा लाख रुपये होते. त्या वर्षीचं काँग्रेस पक्षाचं वार्षिक उत्पन्न एकशे नव्याण्णव कोटी होतं. एकशे नव्याण्णव कोटीपैकी सतरा लाख रोखीनं जे जमा झाले होते त्याचा मजकूर द्यायला एक आठवड्याचा विलंब झाला. ही वस्तुस्थिती आहे. इन्कम टॅक्सचा जो कायदा आहे त्यामधले कलम दोनशे चौतीस क नुसार अशी काही जर दिरंगाई झाली, कसूर झाला तर त्याला दहा हजार रुपयाचा दंड आहे, तो कायद्याप्रमाणे दिला पाहिजे. पण ही बाब आहे सतरा अठराची. त्यावेळेला मोतीलाल वोरा हे खजिनदार होते. ती बाब आता सात आठ वर्षानंतर खोदून काढून सव्वीस फेब्रुवारीला काँग्रेस पक्षाला नोटीस लिहिली. काँग्रेस पक्षाने सांगितलं ठीक आहे, नोटीस आलेली आहे, आम्ही नोटीसला उत्तर देऊ आणि उत्तर देऊन ठीक असं होत नाही, एवढी मोठी तुम्ही मागणी केली ती चुकीची आहे, यावर तुम्हाला काही दहा हजारावर काही दंड घ्यायचा असतो तो घ्या, अशा प्रकारे निवेदन काँग्रेस पक्षाने दिलं. आयकर अधिकाऱ्यांनी ते मान्य नाही केलं. त्यामुळे पुढची पायरी म्हणजे इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनलकडे काँग्रेस पक्ष गेला. ही न्यायिक प्रक्रिया प्रक्रिया आहे, ते न्यायिक प्राधिकरण आहे. कारण काय झालं की सव्वीस फेब्रुवारीला ही घटना घडली, मग आज तुम्ही का बोलताय असा स्वाभाविक आपल्याला प्रश्न पडेल. याकरता की ही आमची प्रक्रिया चालू होती, इतक्या क्षुल्लक प्रकरण आहे की काहीतरी कुठेतरी टेक्निकल चूक झालेली आहे, ते लगेच दुरुस्त होईल, म्हणून काँग्रेस पक्षाने न्यायिक प्रक्रियेवर पुढे गेलं. पण इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनल देखील अंतिम निर्णय दिला नाही, तारीख पे तारीख चालली. आता त्याच्या पुढची प्रक्रिया आम्हाला हायकोर्टात जाता येईल, सुप्रीम कोर्टात जाता येईल. पण हायकोर्ट म्हणतं की तुमची आधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आमच्याकडे येऊ नका. ती आधीची प्रक्रिया पूर्ण व्हायला इन्कम टॅक्स अपिलेट ट्रायब्युनलला लटकून ठेवलेला मामला. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की दोनशे दहा कोटीचा दंड, आणि तो दंड भरला पाहिजे, तो आम्ही भरणार नाही. त्यामुळं आयकर खात्यानं काँग्रेस पक्षाच्या चार बँकेतली अकरा खाती गोठवून ठेवलेली आहेत. प्रत्येक खात्यामध्ये आमचे दोनशे दहा कोटी येणं आहे म्हणून हे पैसे तुम्ही काँग्रेसला देऊ नका, अशी अकरा खाती गोठवलेली आहेत. आणि त्यामुळे जेवढा काँग्रेस पक्षाचा निधी आला होता, लोक देतात काय करतात, तो सगळा निधी आता आयकर खात्यानं म्हणजे मोदी सरकारनं गोठवून टाकलेला आहे. त्यातून दहा रुपयाचा चेक देखील आम्हाला आज लिहिता येणार नाही, लिहिला तर तो वटणार नाही चेक. आणि ही परिस्थिती असल्यामुळे काल काँग्रेस पक्षातल्या नेतृत्वाला देशाला ही माहिती द्यावी लागली, बऱ्याच जणांना माहिती नाही. अशा प्रकारे या निवडणुकीमध्ये विजयाचा आत्मविश्वास गमावलेले नरेंद्र मोदी येन केन प्रकारेनं विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला हरवलं पाहिजे, त्याकरता काय काय कृत्या काढतायत याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि कसली लोकशाही आहे? आज निवडणूक आयोग एका निपक्षपाती पंचाच्या रूपानं निवडणूक प्रक्रियेमध्ये कुणी कुठलाही पक्ष असो तो चुकीच्या पद्धतीने वागतोय का, सरकार काही आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करतोय हे पाहायचं असतं. पण गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी निवडणूक आयुक्ताचा निवडीचा कायदा बदलून नरेंद्र मोदींनी आपल्या चॉईसनी, आपल्या स्वतःच्या निर्णयाप्रमाणे दोन निवडणूक आयुक्तांची नेमणूक केलेली आहे. पूर्वी त्या निवड प्रक्रियेमध्ये सरन्यायाधीश असायचे सुप्रीम कोर्टाचे, त्यांना काढून टाकलं कायदा करून. आता दोन मंत्री, पंतप्रधान आणखीन एक मंत्री आणि विरोधी पक्ष नेता, या तिघांचं पॅनल त्यांनी निवडणूक आयोगाच्या दोन आयुक्तांना नेमलेलं आहे. तर त्यांच्याकडून आता काय मी अपेक्षा करणार? या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने हस्तक्षेप केला पाहिजे, कारण निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, घटनात्मक जबाबदारी आहे या देशामध्ये free and fair election conduct केले पाहिजे, मुक्त वातावरणामध्ये इलेक्शन झाले पाहिजेत, कोणालाही सत्तेचा दुरुपयोग करता येऊ नये. पण हे काही घडलेलं नाही आहे आणि म्हणून आम्ही आज आपल्या माध्यमातून जनतेसमोर येतोय. पण इथंच हे प्रकरण थांबलेलं नाही. मगाशी मी सांगितलं ते सतरा अठराचं प्रकरण होतं. आम्हाला काही दिवसापूर्वी आणखीन एक नोटीस आलेली आहे की स्वर्गीय सीताराम केसरी काँग्रेसचे खजिनदार असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची अशीच काहीतरी त्रुटी काढलेली आहे, त्याची नोटीस देखील आम्हाला आलेली आहे. तीस वर्षानंतर त्रुटीचे काही कागद तुम्ही काढून पुन्हा त्यात आम्ही अडकून पडणार, पुन्हा केसेस ठेवणार, पुन्हा आमची खाती फ्रीज केलेली आहेत, गोठवली आहेत, ती उघडू नये म्हणून प्रयत्न करणार. हे जे चाललेलं आहे हा काँग्रेस पक्षाचा फक्त गळा घोटायचं काम नाही, तर ह्या भारताच्या लोकशाहीचा गळा घोटायचं काम चाललेलं आहे.
नरेंद्र मोदी या निवडणुकीमध्ये आपला आत्मविश्वास गमावून बसलेले आहेत. त्यामुळे एका बाजूला चौकशी संस्थांचा दुरुपयोग करून पक्ष फोडायचं कारस्थान चाललेलं आहे, दुसऱ्या बाजूला कुठल्याही पक्षाला बरोबर घेऊन आपली ताकद वाढते की याचा प्रयत्न चाललेला आहे. आज निवडणुकीचे उमेदवार निवडीमध्ये खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि आता या परिस्थितीला तोंड देण्याकरता आपल्या ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात त्याप्रमाणे रडीचा खेळ अक्षरशः नरेंद्र मोदींचा चाललेला आहे. आणि आज काँग्रेस पक्षाची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसच्या कर्मचाऱ्यांचा, जे काही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, ते कर्मचारी आहेत, कोणी टायपिस्ट आहे, कोणी कम्प्युटर ऑपरेटर आहे, त्यांचे पगार देत आहेत, प्रवासाची तिकीटं काढतायत, मग उमेदवारांना पैसे देणं वगैरे तर बाजूला राहिलं, वर्तमानपत्रामध्ये जाहिराती ब्लॉक करायच्या, मीडियावर स्लॉट ब्लॉक करायचे, काहीच आम्हाला करता येणार नाही. आणि त्यामुळे आमच्या अक्षरशः तुमचे हात मागं बांधलेले आहेत आणि तुम्ही आता कबड्डी मॅच खेळा असं सांगितलं जात आहे. याचा गंभीर निषेध आम्ही अगदी राष्ट्रीय पातळीवर केलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेसमोर ते मी मांडतोय की आज या प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला जाता येत नाही, कारण प्रक्रिया आहे. आधी न्याय न्यायिक प्राधिकरणाची प्रक्रिया संपल्याशिवाय हायकोर्टात जाता येत नाही. आम्हाला न्याय मिळेल एक टक्काही शंका नाही. एक संपूर्णपणे बेकायदेशीर कारवाई केलेली आहे, पण त्याचा निकाल जर निवडणूक संपल्यावर लागला तर काय उपयोग आहे? आणि हा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, कुठेतरी एक गोष्ट अडकून ठेवायची. आमची खाती गोठवलेली आहेत ती आम्हाला वापरू द्यायची नाही आणि मग सांगायचं काय नाही, नाही चुकीचा निर्णय दिला होता, आम्ही तुम्हाला खाती तुमची ओपन केलो, पण तोपर्यंत निवडणुका होऊन गेलेल्या असतील. आठ वर्ष जुनी केस तुम्हाला आत्ताच काढायची होती, तीस वर्ष जुनी केस तुम्ही पुन्हा आता काढायचा प्रयत्न करताय. हा अत्यंत गंभीर विषय महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी मांडलेला आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी भाजपनं निवडणुकीच्या फंडिंगच्या मध्ये पारदर्शकता आणण्याकरता एक कायदा केला, इलेक्ट्रॉल बॉन्डचा, निवडणूक निधी रोखे द्यायचा. तो कायदा इतका चुकीचा होता की तो कायदा पारित होताना काँग्रेस पक्षाने, सर्व विरोधी पक्षांनी त्याचा कडाडून तीव्र लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये निषेध केला होता, विरोध केला होता, पण पाशवी बहुमताच्या आधारावर त्यांनी तो कायदा पास केला.
आम्हाला भीती होती की यामध्ये पारदर्शकता नाही, सगळी माहिती फक्त सुप्रीम एस बी आयकडं म्हणजे सरकारी बँक जी स्टेट बँक ऑफ इंडिया त्यांना मिळणार आहे, ती सरकारला उपलब्ध होणार आहे. आणि आता आमच्या सगळ्यांच्या सुदैवानं, देशाच्या सुदैवानं सुप्रीम कोर्टानं, सर्वोच्च न्यायालयाने याबद्दल कडक भूमिका घेतलेली आहे. हा कायदा, निवडणूक रोख्यांचा कायदा हा घटनाबाह्य आहे, हा बेकायदेशीर आहे, म्हणून तो कायदा रद्द केलेला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत आता नवीन वसुली करता येणार नाही. त्याचबरोबर आत्तापर्यंत जी दहा बारा हजार कोटीची रक्कम दोन हजार सतरापासून वसूल झालेली आहे त्याची सर्वच्या सर्व माहिती ही तुम्ही प्रकट केली पाहिजे, भारताच्या जनतेला सांगितली पाहिजे, असा कडक आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. काही दिवस एस बी आयनी टाळाटाळ केली की आमच्याकडे आकडे नाही तर वेळ लागेल वगैरे, हे सुप्रीम कोर्टात सांगणे बिलकुल चालणार नाही आणि ती सगळी माहिती आता उघड झालेली आहे. लॉटरी किंग च्या खात्यातून जिथं कंपनीला नफा नाही काही, त्याकडून तेराशे कोटी रुपयाची देणगी दिली गेलेली आहे. कशा करता? तर देशामध्ये लॉटरीला परवानगी द्या, जुगाराला परवानगी द्या, आणि नरेंद्र मोदी सरकारनं त्या लॉटरी किंग फ्युचर गेमिंग कंपनीकडून बरीच मोठी रक्कम घेतलेली आहे आणि या देशामध्ये जुगाराला अधिकृत परवानगी दिलेली आहे, लॉटरीला अधिकृत परवानगी दिलेली आहे. युवकांना रोजगार काही मोदी सरकारला देता येणार नाही, पण मोदी सरकार सांगतंय की आता मुलांना जुगार खेळायला सांगा तुम्ही, आणि मग जाहिराती येतं की जुगार खेळला तर हे कदाचित ही सवय लागू शकते वगैरे जाहिरातीमध्ये येतं. म्हणजे मला पालकांना विनंती करायची आहे की आपल्या देशामध्ये जुगाराविरुद्ध, लॉटरीविरुद्ध कडक कायदे होते. आता मोदी सरकारनं निवडणुकीकरता राजकीय देणगी घेऊन ह्या आपल्या देशामध्ये जुगार चालू केलेला आहे.